मुंबईत लोकलनं प्रवास करणाऱ्यांचा जीव किती स्वस्त आहे हे काल छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकावर संध्याकाळी घडलेल्या प्रकारानं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. गर्दीला चेहरा नसतो, पण गर्दीतील प्रत्येक माणूस हा कुटुंबाचा सदस्य असतो. मुंबई स्पिरिटच्या नावाखाली मुंबईकरांचं कौतुक करणं खूप सोपं आहे, पण ज्यांच्या कुटुंबातील धडधाकट माणूस जेव्हा अशा घटनेत अचानक जातो तेव्हा कळतं की इथं प्रशासन किती निर्ढावलेलं आहे. कालची संध्याकाळ ही अशाच दोन प्रवाशांसाठी काळ रात्र ठरली. रेल्वेच्या दोन अभियंत्यांना वाचवण्यासाठी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनानं दोन निष्पाप प्रवाशांचा बळी घेतला, तर दोन जण गंभीर जखमी झाले. जरा एकदा संपूर्ण घटना काय घडली ते समजून घेऊ, मग तुम्हीच ठरवा यात चूक नेमकी कोणाची, दोषी कोण. नमस्कार, मी मोरेश्वर आणि तुम्ही पाहताय लोकमत मुंबई. गुरुवारी संध्याकाळी सँडहर्स्ट रोड स्थानकाजवळ लोकलनं रूळ ओलांडणाऱ्या 5 प्रवाशांना धडक दिली. यात दोघांचा बळी गेला. पण हे 5 प्रवासी रूळ का ओलांडत होते, तर यामागे कारण आहे ठप्प पडलेली लोकल सेवा. आणि लोकल सेवा का ठप्प झाली होती, तर ऐन गर्दीच्या वेळी मध्य रेल्वेचं मुख्यालय असलेल्या CSMT स्थानकावरती रेल्वे कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू होतं. गर्दी इतकी झाली होती की motorman लोकलपर्यंत पोहोचू शकत नव्हते. परिणामी जवळपास अर्धा ते पाऊण तास सर्व प्लॅटफॉर्मवरती लोकल जागीच थांबून होत्या. संध्याकाळी सुरू झालेलं आंदोलन चाकरमानी कार्यालयीन काम आटपून घरी परतण्याच्या तयारीत होते. विचार करा, अशा वेळी एक लोकल रद्द झाली की दुसऱ्या लोकलमध्ये तुडुंब गर्दी होते. या आंदोलनामुळे एक दोन नव्हे तर 30 लोकल फेऱ्या रद्द झाल्या, तर 30 लोकल फेऱ्या अर्धा तास विलंबानं सुरू होत्या. यामुळे स्थानकावरती प्रचंड गर्दी झाली होती. आता आंदोलन का सुरू झालं होतं, तर त्यालाही एक रेल्वे अपघाताचीच पार्श्वभूमी आहे, ज्यातही 5 जणांचा बळी गेला होता. त्या अपघाताची चौकशी झाली आणि VJTIनं अहवाल सादर केला. त्यानंतर रेल्वेच्या 2 अभियंत्यांना दोषी ठरवण्यात आलं, त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले गेले. याचा राग धरून काल रेल्वे कर्मचारी संघटनांनी संध्याकाळी आंदोलनाचा पवित्रा घेतला. यामुळे लोकल सेवा ठप्प झाली होती. आता या आंदोलनानंतर ज्यांचा लोकलची धडक लागून मृत्यू झाला ते ट्रॅक का ओलांडत होते, तर कल्याणला जाणारी लोकल सँडहर्स्ट रेल्वे स्थानकात बराच वेळ उभी होती. नेमकं काय घडतंय काही कुणाला कळत नव्हतं. त्यामुळे अनेकांनी वैतागून पुन्हा CSMT कडे जाणारी लोकल पकडण्याचा निर्णय घेतला. यासाठी रेल्वे रूळ ओलांडण्यास सुरुवात केली. त्याचवेळी CSMTच्या दिशेनं जाणाऱ्या जलद लोकलनं 5 प्रवाशांना उडवलं. यात एका 19 वर्षीय तरुणीसह दोघांचा मृत्यू झाला. एकाला किरकोळ दुखापत झाली. एक प्रवासी बेशुद्ध अवस्थेत असून दुसऱ्या प्रवाशाचा खांदा निखळलाय आणि डोक्यालाही गंभीर दुखापत झाली आहे. आता रेल्वे रुळावरून चालणं हा गुन्हा आहे हे मान्य, पण मग सार्वजनिक वाहतूक व्यवस्था अशी ऐन गर्दीच्या वेळी अडवून धरणं हा गुन्हा नाही का, असा सवाल या निमित्तानं इथं उपस्थित होतोय. त्यात कर्मचाऱ्यांनी नेमकं motorman कक्षाबाहेरच आंदोलन सुरू केल्यानं motorman आतच अडकले होते. मग हे जाणून बुजून केलं गेलं होतं का? या प्रकारामुळे संध्याकाळी 5:55 ते सायंकाळी 6 वाजून 45 मिनिटांपर्यंत अशी जवळपास पाऊण तास लोकल सेवा ठप्प होती. या ठप्प झालेल्या वाहतुकीला जबाबदार कोण? ज्या प्रवाशांच्या पैशाच्या जीवावरती रेल्वे चालते त्यांच्या जीवाशी खेळ का सुरू आहे असा सवाल मुंबई रेल्वे प्रवासी संघानं उपस्थित केलाय आणि घडलेल्या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला. आता मुंब्रा दुर्घटनेमध्ये मृत्यू पावलेल्या आणि जखमी झालेल्या प्रवाशांना न्याय मिळावा म्हणून महाराष्ट्र रेल्वे पोलिसांनी तपास करून अहवाल तयार केला. या तपासासाठी त्यांनी विजेटिया या संस्थेच्या मदतीनं घटनास्थळाचं विश्लेषण करून निष्कर्ष सादर केले. या प्रकरणावरती सध्या न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. अशा टप्प्यावरती रेल्वे कर्मचारी संघटनांनी न्यायालयीन कारवाईत अडथळे निर्माण करण्याच्या उद्देशानं प्रवाशांना वेठीस धरणं तसंच गर्दीच्या वेळी रेल्वे स्थानकावरती आंदोलन करणं हा कायद्याने गुन्हा आहे. यासोबतच हे मानवीदृष्ट्याही अमानवीय आहे असं प्रवासी संघाचं म्हणणं आहे. जी लोकल सेवा दररोज कोट्यवधी प्रवाशांचा भार वाहते तिची अशी ऐन गर्दीच्या वेळी अडवणूक होणं कधी थांबणार आहे? कारण हा विषय केवळ अर्ध्या तासाच्या आंदोलनाचा नाही तर प्रवाशांच्या सुरक्षेचा आहे, त्यांच्या जीवाचा आहे. रेल्वेनं तांत्रिकदृष्ट्या पाऊण तासात सेवा पूर्ववत झाली असं म्हटलं असलं तरी काल रात्री उशिरापर्यंत मध्य रेल्वेवर लोकल अर्धा ते पाऊण तास उशिरानं धावत होत्या आणि ठाणे रेल्वे स्थानकात झालेली गर्दी, एसी लोकल तुडुंब भरल्यानं दरवाजे बंद न होताच धावणं ही त्याची उदाहरणं देखील समोर आली आहेत. या सगळ्यात इतर स्थानकांवरही काही अपघात घडले असते तर त्यासाठी जबाबदार कुणाला धरायचं होतं? प्रशासनाला की ज्यांचे जीव जातात त्यांच्या नशिबाला? त्यामुळे कायदेशीरदृष्ट्या अशा गर्दीच्या वेळी सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या ठिकाणी आंदोलन करण्याला आधी आळा घातला गेला पाहिजे. रेल्वे रूळ ओलांडणं ही प्रवाशांची चूक दिसते, पण त्यामागची कारणं काय होती, ते चुकीचं नाही का, याचा विचार होणं जास्त गरजेचं आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून कळवा आणि मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.